नमस्कार, Malekar jyoti या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आले, कढाई पनीर. त्यासाठी तुम्ही बघू शकता मी 4 मध्यम आकाराचे कांदे घेतले, 2 टोमॅटो घेतलेले स्वच्छ धुवून आणि 2 मिरच्या घेतल्या. ढोबळी मिरच्या जे फ्राय करण्यासाठी आपल्याला मार्केटमध्ये भेटते मिरची, ती मिरची घेतलेली. तुम्ही बघू शकता कांदा एकदम बारीकसर चिरून घ्यायचा व्यवस्थित, एक एक कांदा व्यवस्थित बारीक चिरून घ्यायचा. एक एक करून सर्व कांदे आपण बारीक चिरून घ्यायचे. तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर अशाच नवनवीन रेसिपी एकदम सोप्या पद्धतीत कमी साहित्यात पटकन अशा होणाऱ्या रेसिपी जर बघायच्या असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईबर करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. म्हणजे तुम्हाला नवीन रेसिपी ॲड केली की तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल. यासाठी तुम्ही बघू शकता आता मी जे 2 टमाटे घेतले होते ते स्वच्छ धुवून चिरून आता बारीकसर टमॅटोही सर्व व्यवस्थित एक एक करून सर्व चिरून घ्यायचे. तुम्ही बघू शकता ह्या रेसिपीमध्ये मी कुठल्याच प्रकारचे बाहेरचे व गरम मसाले यूज करणार नाही आहे, ज्या कारणाने आपल्याला ॲसिडिटी वगैरे यासारखे त्रास होणार नाही. एकदम घरगुती पद्धतीने कमी साहित्यात हॉटेलसारखी टेस्ट येणारी अशी ही रेसिपी. तुम्ही बघू शकता सर्व प्रकारचे टमॅटो मी दोन्ही व्यवस्थित बारीकसर चिरून घेते. एक एक करून सर्व टमॅटोची मस्त स्लाइस करून घेतलेले. आता त्याचप्रमाणे आता त्या ज्या 2 मिरच्या घेतलेल्या त्याचे 4 भाग करून तेही व्यवस्थित बारीकसर चिरून घ्यायचे. तुम्ही बघू शकता एक एक करून मी सर्व मिरच्या कट करून घेते. अशा पद्धतीने व्यवस्थितपणे बारीकसर चिरून घ्यायचे आणि प्रत्येक मिरच्याचे 4 भाग करूनच कट करायचे, म्हणजे ज्या काही त्याचा कचकरपणा लागणार नाही व त्याचे मोठी असल्यामुळे तीही मोठी दिसणार नाही, त्याही बारीकसर चिरून घ्यायचे व्यवस्थित. त्याचप्रमाणे आता लसूण घ्यायचा, लसूण ठेचून न वापरता कट करून घ्यायचा, म्हणजे त्याचा फ्लेवर चांगल्या प्रकारे त्या भाजीमध्ये उतरला पाहिजे. तुम्ही बघू शकता कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, लसूण सर्व कट करून घेतले. त्याचप्रमाणे पनीर घेतलेले त्याचे पण पीस बारीकसर कट करून घेतले आणि कमी प्रमाणात तेल कढईमध्ये ॲड करायचं. कढई चांगली गरम होईपर्यंत आणि तेलही गरम होईपर्यंत आपण त्याची वाट बघायची. त्याचप्रमाणे पनीर फ्राय करताना एक काळजी घ्यायची, म्हणजे जास्त हार्ड पनीर फ्राय करायचं नाही आहे, सॉफ्टलीच फ्राय करायचं. 2 ते 3 मिनिटांमध्येच पनीर फ्राय करून आपल्याला प्लेटीत बाहेर काढायचं आहे, कारण की जास्त पनीर फ्राय केल्याने ते खाण्यासाठी कचकर लागतं व त्याचे पीस हार्ड होतात. त्याच्यासाठी आपण कमीच फ्राय करायचं आणि मग ते मऊसर एकदम रुचकर असे आपल्याला पनीरचे पीसेस, भाजी ही टेस्टी भेटते. म्हणजे हार्ड झालं की टेस्ट लागत नाही एवढी.
अशा पद्धतीने आपण कढईतलं सर्व पनीर बाहेर काढलेले तुम्ही बघू शकता. आता त्याच तेलामध्ये आपण कांदा व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा लालसर होईपर्यंत. लालसर झाला की त्यामध्येच लसूण, हिरवी मिरचीही त्यातच ॲड करायची, म्हणजे त्याचा फ्लेवरही त्या तेलामध्ये उतरला पाहिजे व मिरची फ्राय व्हायची राहणार नाही. जर आपण टमॅटो ॲड केलं तर मिरची कचकच राहील, म्हणून लसूण, कांदा आणि मिरचीसोबत फ्राय करायचे लालसर होईपर्यंत. तुम्ही बघू शकता मी कढईत तिन्ही गोष्टी एकत्र ॲड केल्या, त्याचसोबत जिरंही ॲड करायचं आहे. हे व्यवस्थित लालसर होईपर्यंत आता आपल्याला त्याची वाट बघायची. तुम्ही बघू शकता कंटिन्यू मी चमच्याने फ्राय करते आहे. तुम्ही बघू शकता. आता त्याचप्रमाणे मी आता एका वाटीमध्ये दही घेते 2 चमचे. तुम्ही बघू शकता मी आता 2 चमचे दही ॲड केले. त्यामध्ये आपले घरगुती मसाला, लाल तिखट आणि जो घरी केलेला आहे लाल मिरच्यांचा लाल तिखट असतो तो वापरला आहे मी. मी कुठल्याही प्रकारचा बाहेरचं मार्केटचं आणत नाही. आणि त्याचसोबत धनी पावडर जी ही घरी केलेली आपण झटकीपट अशी होणारी ही धनी पावडर, मी त्याची रेसिपीही तुम्हाला लवकर माझ्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करेन. आता सोबतच हळद ॲड केलेली आहे, चवीनुसार मीठ, सर्व एकत्र एकजीव करून घ्यायचं. या दह्यासोबत व्यवस्थित घोटून घ्यायचं आहे, ज्याप्रमाणे कुठलेही मसाल्याचे गोळे वगैरे त्यामध्ये राहणार नाही. आणि थोडंसं घट्ट वाटत असेल तर त्यामध्ये थोडंसं पाणीही ॲड करू शकता तुम्ही, जर वाटत असेल तर, नाहीतरी सुद्धा फक्त असं फ्राय करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता आता कांदा आपला लालसर झालेला आहे, कांदा, मिरची, लसूण. आता त्याचमध्ये आपण टमॅटो ॲड करायचा आहे. तुम्ही बघू शकता आता टमॅटोसुद्धा एकदम मऊसर फ्राय होईपर्यंत चांगले परतून घ्यायचे, कारण की टमॅटो पण चांगल्या प्रकारे शिजला पाहिजे. जसं आपला कांदा, लसूण, हिरवी मिरची जे फ्राय झालेले त्याचप्रमाणे आपल्याला टमॅटोही व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा. तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात हे कमेंट्स करून मला प्लीज सांगा, कारण की मलाही तुमचा सपोर्ट हवा आहे. माझ्या रेसिपी ज्या मी अपलोड करते त्यावरून मला समजेल की तुम्हाला माझ्या रेसिपी आवडतात आहे की नाही आवडत आहे. मग तुम्ही बघू शकता. आणि माझ्या रेसिपीमध्ये तुम्हाला एक युनिक गोष्ट भेटेल की मी कुठल्याही प्रकारचे बाहेरचे मसाले कमीत कमी प्रमाणे वापरते, कुठलेही केमिकलचे मसाले वापरत नाही. तुम्ही बघू शकता आता मी जे दही आणि मसाले मिक्स केलेली ती पेस्ट आपण त्यामध्ये ॲड करायची आणि व्यवस्थित आता थोडंसं पाणी ॲड करून जी वाटीमध्ये आपण घेतलेले मिक्स केलेले त्याच वाटीमध्ये पाणीही ॲड करून त्या कढईमध्ये हे करायचे. आता ह्याला 2 ते 3 मिनटं चांगले मिक्स होऊ द्यायचं, जसं टमॅटो, कांदा, लसूण, हिरवी मिरची आणि जो आपण दहीचा मसाला केलेला तोही त्यामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून कुठल्याही प्रकारचे मसाल्याचा फ्लेवर त्यामध्ये आला पाहिजे, कुठल्याही मसाल्याचा वास किंवा काही कच्चे राहता कामा नये म्हणून तेल सुटेपर्यंत व्यवस्थित त्यामध्ये फ्राय करून घेतले. त्याचप्रमाणे आपण जे फ्राय केलेले पनीरचे क्यूब्स होते तेही आपण त्यामध्ये ॲड केले. तुम्ही बघू शकता, आता मी सर्व प्रकारे मिक्स केले. तुम्ही बघू शकता ना किती झटकीपट आणि अशी रेसिपी कुठल्याही खोबरे किंवा काजू ह्याचा मसाला न करता फक्त कांदा, टोमॅटो आणि लसूण आणि जे घरगुती मसाले आपले ते ॲड करून किती टेस्टी अशी यम्मी पनीरची कढाई पनीर जी आपण मार्केटमध्ये किंवा ढाब्यामध्ये जाऊन खातो त्यापेक्षा घरी झटकीपट अशी होणारी ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तुम्ही बघू शकता त्याचा कलर वगैरे पण किती छान आला. आता ह्याला 2 मिनटं झाकण ठेवून वाट बघूया की किती छान बघा. तुम्ही बघू शकता आता किती मस्त यम्मी अशी भाजी तयार आहे. झटकीपट कमी साहित्यात पटकन अशी होणारी ढाबा स्टाईल कढाई पनीर आणि कुठलेही बाहेरचे मसाले न वापरता केलेली ही कढाई पनीर आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. बघू शकता किती छान यम्मी टेस्टी दिसते अशी रेसिपी. तुम्ही बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईबर करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका.